नमस्कार, आज आपण कुठलीही रेसिपी वगैरे काही बघणार नाही. तुम्हाला इथे चित्रावरून कळालंच असेल. मी इथे टिफिनबद्दल सांगणार आहे. लहान मुलांच्या Tiffin सिलेक्ट करताना कोणता Tiffin घ्यावा व कोणता घेऊ नये. आता जर तुमची मुलं प्रायमरीमध्ये असतील तर त्यांना कार्टून वगैरेचे Tiffin हे अट्रॅक्ट करत असतात व त्यांना कार्टूनचे Tiffin आवडत असतात. प्लॅस्टिकचे छान छान असे कार्टूनचे चित्र असतात ते Tiffin. आता डीमार्टमध्ये मी आले आहे. इथं डीमार्टमध्ये खूप व्हरायटी आलेल्या आहेत टिफिनच्या. स्टीलचे, प्लॅस्टिकचे छान छान असे Tiffin खूप आहेत. आता मीही मुलांना घेऊन गेले होते डीमार्टमध्ये, तर ते सिलेक्ट करताना हे असेच Tiffin सिलेक्ट करतात ज्यावर कार्टून वगैरे काय असेल. पण तुमची मुलं चौथी, पाचवी, सहावीच्या पुढं असतील तर अशा वेळेस कोणता Tiffin सिलेक्ट करावा व कोणता करू नये याबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. तुम्ही इथे बघू शकता छान छान अशी स्टीलचीही टिफिनं तुम्हाला इथे दिसत असतील. मी तुम्हाला एक एक Tiffin इथे दाखवणार आहे. आता हे कार्टूनचं एक Tiffin आहे. आता असे Tiffin तुम्ही तुमची मुलं लहान असतील तर अशा प्रकारे छोटे Tiffin कार्टूनमधले वगैरे तुम्ही त्यांना देऊ शकता व त्या मुलांनाही तसलेच Tiffin हवे असतात. फॅन्सी असे Tiffin छान असे अट्रॅक्ट करतात त्यांना कार्टूनवाले Tiffin box. पण आता जर तुमची मुलं जर मोठी असतील तर त्यांना तुम्ही कसे Tiffin द्यावे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर हा प्लास्टिकचा एक Tiffin आहे व आतून थोडे स्टीलचे आहे आणि जे आपण जो Tiffin बंद करतो त्याला असं प्लास्टिकचं हे हुक असतं. त्या मुलांना लहान, एकदम लहानच असतील, पहिली, दुसरी, प्रायमरी, सिनियर KG वगैरेला, तर त्यांना असा Tiffin उघडताही आला पाहिजे. असे Tiffin तुम्ही, मी सजेस्ट करेल तसे Tiffin घ्या. तर हे असे नॉर्मल Tiffin तुम्ही देऊ शकता तिसरी चौथीला वगैरे तुमची मुलं लहान असतील तर. आणि ह्यामध्ये छोटा डब्बाही आहे, त्यामध्ये तुम्ही भाजी आणि साईडला रोटी सब्जी काहीही देऊ शकता. पण माझे म्हणणे असे, असे Tiffin जे असतात ना त्याचे हे जे हुक असतं आपण बंद करतो ते लवकर तुटतात व दरवर्षी आपल्याला नवीन हे Tiffin लागतातच आणि मुलंही म्हणतच असतात की नवीन Tiffin हवा आहे, त्यांना दरवर्षी वेगवेगळे Tiffin हवे असतात. तर मी पण आधी असलेच Tiffin घेत होते, पण त्याचा काही उपयोग नाही. त्याचं जे हुक असतं आपण बंद करतो ते लगेच तुटून जातात व त्याचा काही उपयोग राहतच नाही, तसेच पडून असतात ते Tiffin. तर छान छान असे Tiffin आहेत आणि हा इथं स्टीलचाही छान सुंदर असा Tiffin आहे. छान क्वालिटी आहे इथं डीमार्टमध्ये टिफिनची, एकदम हेवी असा Tiffin छान आहे.
ते एक तुम्हाला एक कप्पावरतून तुम्ही भाजी ठेवू शकता व खाली रोटी काय ठेवायचं असेल तसं. आणि जर तुम्हाला वरचं जी प्लेट आहे टिफिनची ती साईडला काढून त्यामध्ये छोटंसं असं भाजीचं डब्बाही देऊ शकता छानपैकी. आणि मोस्टली तर माझं म्हणणं आहे प्लॅस्टिकचे Tiffin तर तुम्ही मुलांना देऊच नका. आणि जे आपण गडबडीत वगैरे सकाळी सकाळी गरम गरम वस्तू प्लॅस्टिकच्या टिफिनमध्ये भरतो आणि काही वेळेस त्या प्लॅस्टिकच्या ह्याला वासही येतो, त्यामुळे प्लॅस्टिकचे हे Tiffin घेणं टाळाच. असे स्टीलचे टिफिनही खूप चांगले असतात व घासायला पण आपल्याला सोपे पडते हे Tiffin. छान असा हा एक स्टीलचाही Tiffin आहे, त्याला असे हुक आहेत. तर सेकंडरीचे मुलं असतील तर त्यांना असं उघडायला वगैरे जमतं. एकदम लहान मुलं असतील तर त्यांना हे उघडायला वगैरे बंद करायला उघडायला जमणार नाही. पण छान आहे, मोठी मुलं असतील तुमची सेकंडरीचे तर तुम्ही स्टीलचा तसा Tiffin घेऊ शकता. हा एक प्लास्टिकचा एक Tiffin आहे, पण इथं तुम्हाला भाजी वगैरे देण्यासाठी एक कप्पा नाही आहे किंवा छोटासा डब्बा दिलेला नाही आहे. तर हा एक Tiffin मुलगी घेऊन आली, ती म्हणली मला हाच Tiffin म्हण, पण मी तिला बोललं नको, हा Tiffin नको आहे. छान आहे हा टिफिनही, भाजीसाठी एक छोटासा डब्बा. मला तर असे ना हुक जे असतं ना बंद करायचं ते अजिबात आवडत नाही, कारण का उघडता पण येत नाही आणि काय हे तुटतातही आणि मुलं कशी पण वापरतात स्कूलमध्ये Tiffin, त्यामुळे मी तिला म्हणलं हा Tiffin नकोच. आणि रिजनेबल प्राईजमध्ये आहेत हे सगळे Tiffin box छान छान असे. तर मी कोणता Tiffin मुलांसाठी सिलेक्ट केला आहे तोही तुम्हाला दाखवणार आहे. इथं स्टीलची छान अशी शेपमध्ये, छान छान शेपमध्ये इथं Tiffin आलेले आहेत, स्क्वेअर शेपमध्ये, छोटे मोठे. तर जसं मुलं आता मुलांना Tiffin दिला तर पूर्ण खाऊन येतात असंच नाही, लहान मुलंही Tiffin पुन्हाही घरी घेऊन येतात. त्यामुळे आपण त्यांना काय एक चपाती, थोडीशी भाजी वगैरे वेगवेगळं काही ना काही टिफिनला देत असतो. तर छान छान असे Tiffin. आता हा एक Tiffin box तुम्ही बघा, मी तर सजेस्ट करणार नाही हा घ्यावा म्हणून. असे ते हुक आहेत बंद करण्याचे. आणि इथं काही तुम्हाला भाजी वगैरे काय द्यायचं असेल त्यासाठी असे दोन कप्पे दिलेले आहेत टिफिनचे. उघडताना पण बघा सगळं भाजी वगैरे ते काय असेल तर तेलकट वगैरे ते सगळं बाहेर येणार आहे, त्यामुळे असे Tiffin तर घेऊच नका. प्राईस पण तुम्ही बघा छान रिजनेबल प्राईस आहेत सगळ्या Tiffin बॉक्सची.
तर प्लॅस्टिकचा आहे त्यामुळे मी तुम्हाला घेऊच नका असं म्हणणार हा Tiffin, पण ज्याची ज्याची चॉईस असते Tiffin घ्यायची. तर हा बघा Tiffin, छान असे Tiffin आहेत. आता मी माझी दोन मुलं आहेत त्यांच्यासाठी सारखीच दोन्ही टिफिनं घेतलेली आहेत. ही स्टीलची टिफिनं मी सिलेक्ट केलेली आहे. छान अशी Tiffin आहेत, क्वालिटी ही एकदम छान आहे, एकदम जड असं स्टील आहे, छान स्टील आहे. जर तुम्हाला रोटी सब्जी कधी द्यायची नसेल तर वरचा कप्पा तुम्ही काढून ठेवू शकता. अशा प्रकारे मी माझ्या मुलांसाठी ही दोन स्टीलची टिफिनं सिलेक्ट केलेली आहे. प्राईजही छान आहे, रिजनेबल अशी, व क्वालिटी ही स्टीलची चांगली आहे. छान असे Tiffin सिलेक्ट केलेले आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व तुम्हाला यापैकी कुठले Tiffin आवडले ते नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.